विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे तीन बाहुल्या. एकदा एक विदेशी व्यापारी राजा कृष्णदेवराय यांच्या दरबारात आला. हा व्यापारी राजाला भेटला आणि म्हणाला की त्याचे अनेक मंत्री आहेत आणि या मंत्र्याच्या बुद्धिमत्तेबद्दल त्याने बरेच काही ऐकले आहे. या व्यापारीने राजाकडे परवानगी मागितली की त्याला राजाच्या मंत्र्याच्या ज्ञानाची चाचणी घ्यायची आहे. राजानेही त्या व्यापाऱ्याशी सहमती दर्शवली आणि सांगितले की तो आपल्या मंत्र्याच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेऊ शकतो. पुढे काय झाले? व्यापाऱ्याने राजाला तीन बाहुल्या दिल्या. ह्या तिन्ही बाहुल्या दिसायला एकसारख्याच होत्या. बाहुली राजाला दिल्यानंतर व्यापाऱ्याने राजाला सांगितले की तुमच्या मंत्र्यांनी मला 30 दिवसात सांगावे की या एकसारख्या दिसणाऱ्या बाहुल्यांमध्ये काय फरक आहे. राजानेही व्यापाऱ्याचा सल्ला मान्य केला आणि आपल्या राजाच्या मंत्र्यांना बोलावून हे काम करण्यास सांगितले. पण या सारख्या दिसणाऱ्या बाहुल्यांमध्ये काय फरक आहे हे फार काळ गेला तरी कोणताही मंत्री सांगू शकला नाही. मग राजाने तेच काम तेनालीरामवर सोपवले आणि 30 दिवस पूर्ण होताच तो व्यापारी त्याच्या प्रश्नाचे उत्तर जाणण्यासाठी राजाच्या दरबारात आला. मग काय होते? तेनालीरामने व्यापाऱ्याला सांगितले की या तीन बाहुल्यापैकी एक चांगली आहे, एक ठीकठाक आहे, तर एक खूप वाईट आहे. तेनालीरामाचे हे उत्तर ऐकून तेनालीने हे उत्तर कशाच्या आधारे दिले याचे सर्वांनाच आश्चर्य वाटले. तेनालीरामाने सांगितले की ज्या बाहुलीच्या तोंडातून तार निघाली ती बाहुली वाईट आहे, कारण तिला कोणी काही सांगितलं तर ती गोष्ट ती सगळ्यांना सांगते. दुसरीकडे ज्या बाहुलीच्या कानातून तार बाहेर आली आहे ती बरी आहे, कारण तिला कुणी काही सांगितलं तरी ती लक्षपूर्वक ऐकत नाही आणि एका कानातून ऐकून दुसऱ्या कानातून बाहेर काढते. शेवटची बाहुली काहीही सांगितले तरी ती तिच्या मनात ठेवते, म्हणजे कोणालाच बोलणार नाही, म्हणूनच ती बाहुली चांगली आहे. अशा प्रकारे तेनालीरामाने दिलेले उत्तर ऐकून राजा आणि व्यापारीही आश्चर्यचकित झाले. पण तेनाली इथेच थांबला नाही. त्याने त्या बाहुल्यांबद्दल आणखी सांगितले की पहिली बाहुली ही अशा लोकांपैकी एक आहे जी लोकांमधील गोष्टी इकडे तिकडे पसरवतात. दुसरी बाहुली अशा लोकांपैकी एक आहे ज्यांना त्यांना काय शिकवले जाते ते समजत नाही. आणि शेवटची बाहुली अशा लोकांपैकी एक आहे जे त्या गोष्टी स्वतःपुरत्या मर्यादित ठेवतात.
तेनालीचे हे उत्तर ऐकून राजाला खूप आनंद झाला. त्या व्यापाऱ्यालाही समजले की त्याने राजाच्या मंत्र्याच्या शहाणपणाबद्दल जे काही ऐकले ते अगदी बरोबर आहे.